नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, ह्या विट्रो प्लांट ह्या व्हरायटीच्या प्लांटमध्ये प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. ह्या प्लॉटला साडेसहा महिने झाले प्लांटेशन करून. विट्रो प्लांट जी नाईन ही रोपं होती. आता प्लॉट प्लॉट तर आपल्याला छान दिसतोय, सगळं ओके आहे, परंतु तुम्हाला सांगतो, ज्या केळीच्या अ, झाडाचे पान किंवा सुरळी आ पोगा हे आतल्यात उलगडतो त्याला फॉस्फरसचं डिफिशियन्सी असते. उदाहरणार्थ ह्याला फॉस्फरस कमी पडतोय, फॉस्फरस कमी पडतोय म्हणून त्याची अ, पानाचा पोगा आतल्यात उलगडतोय किंवा पानामध्ये अंतर कमी पडतंय. आणि अ, फॉस्फरसची कमतरता झाली की अ, खोडसुद्धा पानं सोडून देतं. तुम्ही बघू शकता त्या प्लॉटला बहुतांश ठिकाणी खोडाने पानं सोडून दिलेली आहेत. आता हे जे वेन व्हायचं टायमिंग आलं आहे, काय काय कमळं पण बाहेर पडू लागलेत. अ, तुम्ही बघू शकतो, तुम्हाला दाखवतो मी आता की ह्या प्लॉटचं कमळ बाहेर पडू लागलं आहे. हे बघा, इथं तुम्हाला झूम करून दाखवतो मी, इथं कमळ बाहेर पडायला लागलं आहे हे. पण काही ठिकाणी अजूनही अ, झाडाचे पोगा जो आहे तो आतल्यात उलगडला जातोय. त्याला बारा एकसष्ट आणि मॅग्नेशियम सल्फेट किंवा अमोनियम सल्फेटचा ह्याला अ, म, ह्याला दिलं पाहिजे आपण ड्रिपमार्फत. बाकी झाडाच्या मुळ्या वगैरे सगळं छान आहे. आता पाऊस मध्यंतरी भरपूर झालेला होता, झाडाची वाढ थांबलेली असू शकते, परंतु बारा एकसष्ट ह्याला देणं गरजेचं आहे. म्हणजे जी झाडं पाठीमागे राहिले, ज्या आता ज्या झाडाची वेन व्हायला लागले ठीक आहे, पण ज्याचे पोंगे अडकलेले आहेत किंवा कमळं अडकले आहेत त्यासाठी आपण ह्याला बारा एकसष्ट दिल्यानंतर सगळी एक समान व- व- वेन होईल. आणि नंतर परत आपण वादीसाठी वगैरे तेरा झिरो पंचेचाळीस आपण नंतर दिलं तर चालतंय. अशा रीतीने आपण अ, फॉस्फरसची कमतरता कशी ओळखायची दुसरे कारण तर झाडाचं खोड जे आहे, बुंदा जो आहे तो अशी पानं सोडून देतो. तुम्ही बघा, हे अशी पाणी सोडलेली आहे झाडाने. आणि अ, त्याचा पोगा सुद्धा तुम्ही ह्या झाडाचा बघा, पोगा आतमध्ये अडकलेला दिसेल तुम्हाला, आतमध्येच पोगा अडकलेला आहे त्याचा, किंवा पान पूर्णपणे ओपन झालेलं नाही, आतमध्येच त्याची सुरुळी जी आहे ती उलगडलेली आहे. त्याचा अर्थ या झाडाला फॉस्फरसची कम कमी झालेली आहे, कमतरता भेटलेली आहे. तर ह्याला आपण फॉस्फरस दिलं तर ह्या प्लॉटची वेळेत अ, सगळी पानं उलगडून वेन व्हायला काही अडचण येणार नाही.